shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे या महिन्यातील मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी ही आणखी खास असते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपतीची पूजा व उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील ही चतुर्थी अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. कोणत्याही महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. त्याचबरोबर जीवनात अनेक समस्या वाढल्या असतील तर त्यासुद्धा या दिवशी पूजा केल्याने दूर होतात. त्याचबरोबर येणारे वर्ष हे सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचे जात असते. संकष्ट चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात. श्री गणेशाला विघ्नहर्ता असेही म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, तसेच घरात सुख समृद्धी येते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि सेवेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी, या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी 21 दुर्वांचा उपाय अवश्य करा. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल, त्यांची भरभरून प्रगती होईल, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर हा 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, त्याचबरोबर इच्छा पूर्ण करणारे देवता सुद्धा मानले जातात. आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम पूजनीय गणपती बाप्पांना मानले जाते. बाप्पांची पूजा करूनच त्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून ते शुभ कार्य पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडावे.
इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिले जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता असल्यामुळे खास करून या दिवशी मुलांसाठी उपाय जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये यश मिळेल. आज मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय दुर्वांचा करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरात लहान मुलं असेल तर त्या लहान मुलांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच मोठी मुलं असेल तर मोठ्या मुलांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. घरात लहान मुलं जी असतात तर ती सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करतात किंवा सतत त्यांना नजरदोष लागत असते, यामुळे मुलं जेवण सोडून देतात. तर अशा मुलांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जी मोठी मुलं असतात, शिक्षण घेत असतात, तर त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी मुलं जो काही अभ्यास करतात, जे काही वाचतात, लिहितात ते त्यांच्या लक्षात राहण्यासाठी, त्यांना परीक्षेमध्ये उत्तम यश मिळण्यासाठी, तसेच जी शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर बरेच जणांची मुलं जी आहेत तर ती बाहेरगावी शिकायला आहेत, ज्या कामासाठी मुलं गेली आहेत तर तिथे त्यांना यश मिळावं, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा एक उपाय उद्याच्या दिवशी अवश्य करा. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पंचामृत टाकायचं आहे. घरात शिक्षण घेणारी मुलं असेल तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने मुलांना अवश्य स्नान घालायचं आहे. यानंतरनं आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक केलेलं जे पंचामृत असणार आहे तर ते मुलांना थोडं थोडं तुम्ही तीर्थ म्हणून पाजा. नसेल तुमच्याकडे पंचामृत तर शुद्ध पाण्याने अभिषेक करा. अभिषेक केलेलं पाणी हे मुलांना उद्याच्या दिवशी तुम्हाला अवश्य पाजायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, मुलांची एकाग्रता जी आहे तर ती वाढत असते. यानंतर ना गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. तसेच दुर्वा आणि जास्वंदाची फुलं अर्पण करून बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. स्वतः हा मुलांनी उपाय केला तरीही चालेल किंवा आई वडीलसुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता.
आता उपाय करण्यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत. दुर्वाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. दुर्वा या शब्दाचा उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झाली आहे. दुर्वामध्ये बघा 3 भाग असतात, जे गणपती शक्ती आणि शिवशक्ती यांचे प्रतीक मानले जाते. दुर्वा या अतिशय पवित्र मानल्या जातात. दुर्वा या गणपती बाप्पाने ग्रहण केल्या होत्या आणि म्हणून दुर्वा या कोणत्याही देवांना अर्पण केल्या जात नाही, परंतु गणपती बाप्पांना अवश्य दुर्वा अर्पण केल्या जातात. म्हणून 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना ज्यामध्ये 3 दल असतात किंवा 5 दल असतात अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 शमीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. शमीपत्र जे आहे तर ते कुठेही जिथे फुलं भंडार आहे तर तिथे तुम्हाला भेटून जातील. 21 शमीची पानं घ्यायची आहेत आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला या 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांच्या हातावरती अर्पण करायच्या आहेत आणि शमीपत्र तसेच जास्वंदाचं फूल हे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत किंवा मुलांचे काही संकट असेल, अडचणी असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पांना मुलांची उत्तम प्रगती होण्यासाठी, आरोग्यासाठी मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. आता हा उपाय तुम्ही मंदिरामध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, परंतु तुम्हाला शक्य नसेल, मंदिर तुमच्या जवळ नसेल तर हा उपाय तुम्ही घरच्या घरी केला तरीही चालेल आणि शक्य असेल तर मुलांकडून हा उपाय करून घ्या. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर आई किंवा वडील मुलांसाठी हा उपाय घरी राहून देखील करू शकता. या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्याने बुध ग्रह जो आहे तर तो आपल्या कुंडलीमधला मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.